जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, धानाला बोनस जाहीर जी आर या याबद्दल जी आर देखील प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. दुपारीच मित्रांनो मी व्हिडिओ केला होता की धान उत्पादकांसाठी प्रोत्साहनपर रक्कम धान उत्पादकांकरिता प्रति हेक्टर वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय मंत्रिमंडळात घेण्यात आलेला होता. एक हजार सहाशे कोटी रुपये खर्च करण्यात येणार होता, तर त्याबद्दलचा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो जी आर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादककरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांतर्गत दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजना ही शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत केंद्र शासन निरनिरा निरनिराळ्या पिकांच्या किमान आधारभूत किमती जाहीर करते. आधारभूत किमतींचा लाभ शेतकऱ्यांना होण्याच्या दृष्टीने व त्यांना हमीभावापेक्षा कमी किमतीने डिस्ट्रेस सेल धान्य विकावे लागू नये म्हणून राज्य शासनातर्फे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून केंद्र शासनाने विहित केलेल्या दर्जाच्या धानाची व भर भरड धान्याची ज्वारी, बाजरी, मका व रागी खरेदी करण्यात येते. महाराष्ट्र राज्यात केंद्र शासनाची नोडल एजन्सी म्हणून भारतीय अन्न महामंडळ काम पाहते. तर भारतीय अन्न महामंडळाच्या वतीने राज्य शासनामार्फत महाराष्ट्र सा राज्यात सदर योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई बिगर आदिवासी क्षेत्रात व महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी वा विकास महामंडळ नाशिक आदिवासी क्षेत्रात या दोन अभिकर्ता संस्थांमार्फत करण्यात येते. खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी केंद्र शासनाच्या धानाची आधारभूत किंमत साधारण धानासाठी रुपये दोन हजार एकशे त्र्याऐंशी व अ ग्रेड धानासाठी रुपये दोन हजार दोनशे तीन इतकी निश्चित केली आहे. चालू पणन हंगामात राज्यात अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, नैसर्गिक आपत्ती, धान उत्पादनाचा वाढता खर्च इत्यादी कारणास्तव धान उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसकरिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत विविध लो लोकप्रतिनिधी आणि संघटना यांच्याकडून मागण्या प्राप्त झाल्या होत्या. म्हणून मित्रांनो, शासन निर्णयानुसार किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमीभावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादकांकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टर वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी अशी देखील ताकीद देण्यात आली आहे. वरील अतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील खरीप धान विक पिकवणाऱ्या शेतकऱ्यांनाच लागू राहील, हे देखील मित्रांनो ध्यानात राहावा. पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांनाच लागू राहील व खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी घ्यावयाची असल्याने पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी धान भरडधान्य खरेदीबाबतच्या संदर्भदीन शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीनुसारच शेतकरी नोंदणी झाली असल्याची दक्षता घ्यावी, हे देखील त्यांनी ताकीद दिली आहे. तर मित्रांनो, खूपच आनंदाची बातमी आहे धान उत्पादकांसाठी. प्र प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत तुम्हाला रक्कम भेटणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.